गरिबांचा महाबळेश्वर म्हणून ओळखला जाणारा निसर्गरम्य गगनबावडा पर्यटकांचं आकर्षण केंद्र बनलाय. आता 2024ला गुडबाय करण्यासाठी आणि नव्या वर्षाचं उत्साही स्वागत करण्यासाठी तालुक्यातील हॉटेल्स, रेस्टॉरंट आणि फार्म हाऊस सज्ज झाली आहेत. आल्हाददायक हवा आणि निसर्गरम्य परिसर यामुळे गेल्या काही वर्षांपासून गगनबावडा परिसराला भेट देणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. त्यातून तालुक्यातील स्थानिक व्यावसायिकांना रोजगारही उपलब्ध झाला. दरवर्षी नववर्षाचं स्वागत करण्यासाठी गगनबावडा आणि परिसरात येणाऱ्या हौशी पर्यटकांच्या संख्येतही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. प्रदूषणमुक्त वातावरण आणि शांत रमणीय वातावरणात नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी गगनबावड्याला अधिक पसंती मिळू लागली आहे. त्यामुळे 31 डिसेंबरची सायंकाळ गगनगडाच्या ऐतिहासिक परिसरासह करूळ भुईबावडा घाटातील निसर्गरम्य स्थळांवर पर्यटकांनी फुलून जाणार आहे. दुसरीकडे 31 डिसेंबरला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचं जल्लोषी स्वागत करण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या स्वागतासाठी गगनबावडा इथली खाजगी हॉटेल, लॉजिंग सज्ज झाली असून सर्व शासकीय, निमशासकीय विश्रामगृह तसंच खाजगी फार्म हाऊस आधीच बुक झाली आहेत. दरम्यान नववर्षाच्या स्वागतासाठी येणाऱ्या पर्यटकांवर गगनबावडा पोलिसांची करडी नजर असणार आहे.